इथून दारव्यावरून 160 किलोमीटर लांब पडतं माझं गाव. मी तणनाशक मारलं होतं, पराठी शॉकमध्ये गेली होती. 4 दिवसानंतर रिझल्ट पाहिले तर मला विश्वास नाही बसला माझ्या डोळ्यावरती, का एवढं खरंच चांगलं होईल का बा.
एवढे खतरनाक रिझल्ट आले म्हणून.
शेतकऱ्यांना तर मला एकच म्हणायचं आहे की शेतकऱ्याने बाकीच्या औषधी वापरण्यापेक्षा एकदा तरी फक्त स्वतः अनुभव घेऊन पाहायचा.
Agri Power अमृत, Agri Power सफल या प्रोडक्टचे रिझल्ट शेतकऱ्यांना कसे आले हे प्रत्यक्ष आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊया. दादा राम राम.
राम राम.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव विजय मारुती सातपुते, मी मुक्काम पोस्ट मोरली, तहसील वणी आणि जिल्हा यवतमाळ.
किती किलोमीटर लांब आहे गाव?
इथून दारव्यावरून 160 किलोमीटर लांब पडतं माझं गाव.
160 किलोमीटर आहे. वरून पाऊस सुरू आहे, म्हणजे एवढ्या पावसात ते एवढ्या लांबवर आलेले आहे फक्त औषध घेण्यासाठी.
पाऊस सुरू आहे आता.
आणि औषध कोणतं तर Agri Power अमृत आणि Agri Power सफल. तर दादा तुम्ही हे किती लिटर घेतलं?
हे 2 लिटर अमृत घेतलं आणि 2 लिटर सफल घेतला आहे मी.
बरोबर आहे. तुम्ही
आम्ही पण 2 लिटर अमृत आणि 2 लिटर सफल.
2 लिटर सफल. दादा तुम्ही?
1 लिटर अमृत, 1 लिटर सफल.
आणि हे जे शेतकरी आलेले आहे हे फक्त भरोशाच्या भरोशावर आलेले आहे. म्हणजे त्यांनी काय केलं की फक्त यांचे जे रिझल्ट होते मागच्या वर्षीचे, हे रिझल्ट पाहून भाऊ आपल्याकडे यावर्षी आलेले आहे आणि यावर्षी त्यांनी 1-1 लिटर घेतलेला आहे. तर काय रिझल्ट तुम्हाला आले होते पहिले अमृतचे, म्हणजे काय झालं होतं तुमच्यासोबत मागच्या वर्षी?
गेल्या वर्षी मला असं वाटलं की मी तणनाशक मारलं होतं राऊंड अप, तर पराठी शॉकमध्ये गेली होती,
हो, म्हणजे आता जे व्हिडिओमध्ये फोटो दिसत आहे अशा पद्धतीची तुमची पराठी झाली होती.
झाली होती.
ठीक आहे.
तर नंतर मग मी यूट्यूबवर पाहिलं आणि मला वाटलं आपण जाऊनच पाहू तिथे एकदा तरी.
हो हो हो.
इथं आलो, इथं आल्यानंतर झटका मशीनसाठी आलो होतो, झटका मशीन सोबत नेलीच, पण 1 लिटर अमृत आणि सफल पण नेलं होतं.
अच्छा, अमृतसुद्धा नेलं, सफल नेलं. अच्छा,
तर गेल्याबरोबर दुसऱ्या दिवशी मी वातावरण खुलं असल्याबरोबर मी अमृतची फवारणी केली, कॅल्शियम नायट्रेट आणि हे आपलं Agri Power अमृतची.
हो, Agri Power अमृत. हो,
आणि 4 दिवसानंतर रिझल्ट पाहिले तर मला विश्वास नाही बसला माझ्या डोळ्यावरती, का एवढं खरंच चांगलं होईल का बा.
एवढे खतरनाक रिझल्ट आले म्हणून 4 दिवसात फक्त त्यांना रिझल्ट दिसले. तुम्ही फोटो पाहू शकता, हे फोटो 8 दिवसानंतरचे आहे, परंतु चमत्कारिक रिझल्ट त्यांना दिसले. बरं, त्यानंतर मग जे तुम्ही सफल नेलं होतं त्याचे रिझल्ट तुम्हाला कसे, म्हणजे अनुभव घेतला तुम्ही?
सफल मारलं त्यानंतर मला वाटते 10 दिवसानंतर सफल मारलं, सफलचे पण रिझल्ट मला एकदम एक नंबर वाटले आणि मला विश्वास झाला म्हणून पुन्हा आज मी डबल इथं न्यायसाठी आलो आहे.
हो, एक नंबर वाटला. डबल या न्यासाठी तुम्ही इथं आले. तर मग मागच्या वर्षी जे सफल आणि अमृत शिल्लक राहिलं ते तुम्ही जे म्हणते तुरीवर मारलं म्हणता, तर तिथं कसं वाटलं मग तुम्हाला?
हो, तिथं पण एक नंबर रिझल्ट आले.
अच्छा, फांद्या वगैरे
तुरीवर पण फांद्या मस्त केल्या, तुरीची वाढ पण झाली चांगली, तूर पण अशी वाढत नव्हती, छाटणी नव्हती केली तरी पण अमृताने सफल मारल्याकरता एकदम त्याची वाढ मस्त झाली, रिझल्ट चांगले आले.
तूर सफल ना रिझल्ट. अच्छा, आमची जी टॅगलाईन आहे तर तुम्ही पाहू शकता, पुरे झालं पाणी फवारणं, यंदा वापरा ॲग्री पॉवरचं सोनं.
पण
तर ॲक्च्युअलमध्ये सोन्यासारखा पैसा ज्यावेळेस आपण देतो, हजार हजार 4-4 हजार रुपये ज्यावेळेस शेतकरी इथं देतात आणि औषध देतात, तर त्यांचं खरंच भलं झालं पाहिजे. तर मंडळी फक्त तुमचा एक सल्ला शेतकऱ्यांना हे सांगा की हे औषधं शेतकऱ्यांनी वापरले पाहिजे का नाही आणि आमच्यावर भरोसा ठेवला पाहिजे का?
नाही, शेतकऱ्यांना तर मला एकच म्हणायचं आहे की शेतकऱ्याने बाकीच्या औषधी वापरण्यापेक्षा एकदा तरी फक्त स्वतः अनुभव घेऊन पाहायचा आणि नंतर विश्वास ठेवा वाटल्यास लागेल तर.
बरोबर.
कारण माझा स्वतःचा अनुभव सांगतो, मी तर काही माझी फसगुस झाली नाही आणि मला तो अनुभव चांगल्या पद्धतीने आला आहे आता.
दादा तुमचं काय म्हणणं आहे?
माझं सुद्धा तेच म्हणणं आहे की नक्की शेतकऱ्यांना एकदा ट्राय करून पाहिलं पाहिजे.
बरोबर आहे,
जसे इतर जागी आपण पैसे व्यर्थ घालतो त्यापेक्षा एकदा स्वतःच्या मर्जीने ऐका.
बरोबर.
आमच्या व्हिडिओद्वारे हे सांगणं यांना तुम्ही एकदा अमृत आणि इतर जे औषधे आहे त्याची फवारणी केली पाहिजे.
ट्राय करून पहा. ठीक आहे. तर मंडळी, तुम्हाला जर हे ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा तुम्हाला प्रत्यक्ष इथे यायचं असेल तर डेमो आम्ही अमृतचे डेमो फ्री देत आहोत, सफलचे डेमो 100 मिली फ्री देत आहोत. ते जर तुम्हाला घ्यायचे असेल तर प्रत्यक्ष तुम्ही इथे येऊ शकता. कुठं आहे तर नायरा पेट्रोल पंपाच्या पाठीमागं Agri Power, दारव्हा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ, इथे येऊन तुम्ही फ्रीमध्ये डेमो सॅम्पल घेऊन जाऊ शकता किंवा जर मग औषध घ्यायचं असेल तर ऑनलाईनही मागवू शकता, इथे येऊनही घेऊन जाऊ शकता. धन्यवाद, धन्यवाद दादा.
नमस्कार.